नवी मुंबई पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून नवी मुंबईतील बेलापूरमधील एका लॉजवर धाट टाकून दोन संशयित व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले असता। त्यांच्याकडे चाळीस ग्रॅम वजनाचे हेरॉईन ड्रग्स आढळून आले आहे दोघांनाही पोलिसांनी अटक करून चौकशीत आणखी सात आरोपी निष्पन्न झाले त्यांच्याकडेही ऐंशी ग्रॅम हेरॉईन ड्रग्स सापडले असे एकूण सत्तेचाळीस लाख किमतीचे एकशे वीस ग्रॅम हॅरॉईन ड्रग्स सापडले आहे या कारवाईत एकूण नऊ आरोपींना अटक केली असून नवी मुंबईतील अनेक ठिकाणी विक्री करण्यासाठी थेट पंजाबमधून आणलेले ड्रग्ज पोलिसांनी कारवाई करून हस्तगत केली याबाबत आणखी सखोल तपास सुरू असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी सांगितले आमचे माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब सह आयुक्त मान्य संजय एनपुरे साहेब तसेच आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब व डी सी पी काळे साहेब यांनी वारंवार अंमली पदार्थ नवी मुंबई व परिसरात विक्री होऊ नये यासाठी मोठे मोठे कार्यक्रम आतापर्यंत अंमली विरोधी जनजागृतीचे घेतलेले आहेत त्याचप्रमाणे आमचे जे पथक आहेत अँटी नार्कोटिक सेलचे पी एस आय श्री संदीप निगळे व त्यांच्या टीम यांनासुद्धा वारंवार सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी सिनियर पी आय संदीप निगळे अँटी नार्कोटिक सेल यांना बातमी मिळाली की काही इसम पंजाबून हिरोईन हे अंमली पदार्थ घेऊन बेलापूरमध्ये विक्रीसाठी एका लॉजवर थांबलेले आहेत त्या अनुषंगाने तिथं छापा टाकला त्या ठिकाणी परमजित सिंग महिंदर सिंग आणि सुखविंदर दारासिंग हे दोन पंजाबी इसम तिथे मिळून आले त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यात अडतीस ग्रॅम हेरोईन मिळून आलं आणि नंतर त्यांना विश्वासात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली व त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांचे अजून दोन साथीदार सु सतनाम सिंग सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग मुकंद सिंग हे सुद्धा पंजाबमधलेच रहिवासी आहे हे ट्रक चालक किंवा असे कामं करतात आणि तिकडून अंमली पदार्थ घेऊन येऊन इथं नवी मुंबई परिसरात विक्री करतात तर त्यांना त्यांनी ज्या ज्या लोकांना विक्री केलेले होते असे एकूण आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी ताब्यात घेतलेले आहेत व सर्व आरोपींकडून जे जप्त झालेले हेरोईन अंमली पदार्थ आहे असे एकशे वीस ग्रॅम हेरोईन वजन असलेले अंदाजे सत्तेचाळीस लाख रुपये मार्केटमधली त्याची किंमत आहे ही जप्त केलेली आहे सदर आरोपींचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास चालू आहे अजून यांनी कुठून सदर अंमली पदार्थ रॅकेट कुठपर्यंत आहे ते सखोल शोध आम्ही घेत आहोत आणि जे जे जा आरोपीच्यात निष्पन्न होतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करीत आहोत राहणारेच आरोपी पंजाबचे आहेत तिच्यात जे मेन आरोपी ज्यांच्या पजेशनमध्ये भेटलेले आहेत तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडे विचारपूस करणे चालू आहे अजून काही आरोपी आता पोलीस कस्टडीत आहे सध्या चार तारखेपासूनचे म्हणजे ज्यांनी नुसतं पिण्यासाठी घेतलेले होते अमली पदार्थ वापरण्यासाठी ते आता मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये गेलेले आहेत आणि त्यांची लिंक यस पुढची आहे जिथून ते माल आणत होते त्याही विस्मांचा नावाचा माहिती काढून आम्ही त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाईची तजवीज ठेवलेली हो आहे